अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी ग, अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी ग, अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी ग, अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी ग. जाती भंडारा भंडारा दळाई लागन, जाती भंडारा भंडारा दळाई लागन. ब्रिजी सागर सागर माझा बंधुगन, ब्रिजी सागर सागर माझा बंधुगन. आला कैपत कैपत खेळाई लागन, आला कैपत कैपत खेळाई लागन. ब्रिजी सागर सागर माझा बंधुगन, आला कैपत कैपत खेळाई लागन. अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी गन, अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी गन. जाती भंडारा भंडारा इकाई लागन, जाती भंडारा भंडारा इकाई लागन, जाती भंडारा भंडारा इकाई लागन, जाती भंडारा भंडारा इकाई लागन. ब्रिजी सागर सागर बंधू माझा गन, आला कैपत कैपत शिकाई लागन, आला कैपत कैपत शिकाई लागन, आला कैपत कैपत शिकाई लागन. अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी ग, अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी गण. हायत हिवार हिवार लावणीच ग, हायत हिवार हिवार लावणीच ग. माझ्या कारंड्या कारंड्या माय वाच ग, माझ्या कारंड्या कारंड्या माया वाच गण. पायी नाजूक नाजूक भवरीच ग, पायी नाजूक नाजूक भवऱ्याच गण. अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी ग, अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी गण. अरे वाडीच्या वाडीच्या बनामंदी गण. काट येच ती येच ती वराच गण. काट येच ती येच ती वराच गण. काट येच ती येच ती वराच गण. माझ्या कारंड्या ग माय वाचन, माझ्या कारंड्या माय वाचन, माझ्या कारंड्या माय वाचन. असं गीत या गळाईच्या माझ्या हुरद्या खोल्या खोल्यान. असं गीत या गळाईच्या माझ्या हुरद्या खोल्या खोल्यान. सर्व सागर भोजलिंगान ढाण्या वागान दिल्या किल्यान. सर्व सागर भोजलिंगान ढाण्या वागान दिल्या किल्यान. नाकात नतानी गळ्यात हार, सर्वलिंगा डोंगर हिरवागार. नाकात नतानी गळ्यात हार, भोजलिंगा डोंगर हिरवागार. असं गोडया बोलाईना जीबीबाई तू माझी मातान. असं गोडया बोलाईना जीबीबाई तू माझी मातान. माझ्या कारंड्या मायवान बहिणी जोडल्या येता जाता. माझ्या कारंड्या मायावान बहिणी जोडल्या येता जाता. नाकात नतानी गळ्यात हार, सर्वलिंगा डोंगर हिरवागार. नाकात नतानी गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार. डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार.
असं गोडया बोलाईना जीबी बाई तू माझी मौन. असं गोडया बोलाईना जीबी बाई तू माझी मौन. माझ्या कारंड्या मायावान तीन जोडल बाप भाऊन. माझ्या कारंड्या मायावान तीन जोडल बाप भाऊन. नाकात नतान गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार. डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार. आंबे शेजारी जांभईळा, कडू लिंबारा कशाईला. आंबे शेजारी जांभईळा, कडू लिंबारा कशाईला. माई आकाची शिकवण, ग्रथी शेजारी बसाईवान. बिरुदेवाची शिकवण, ग्रथी शेजारी बसाईवान. नाकात नतानी गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार. नाकात नतानी गळ्यात हार, माया तुझा भंडारा पिवळा जार. भंडारा पिवळा जार, माया तुझा भंडारा पिवळा जार. आरवाडीच्या बनामध्ये नंदी खायनात वली मकान. आरवाडीच्या बनामध्ये नंदी खायनात वली मकान. आरवाडीच्या बनामध्ये नंदी खायनात वली मकान. माझ्या कारंड्या मायावाचा बैलगाडीचा तिजा कान. माझ्या कारंड्या मायावाचा बैलगाडीचा तिजा कान. नाकात नतानी गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार. नाकात नतानी गळ्यात हार, माया तुझा भंडारा पिवळा जार. भंडारा पिवळा जार, माया तुझा भंडारा पिवळा जार. माई बाईला जायला घरच्या धन्याची मला सईन. माई बाईला जायला घरच्या धन्याची घेती सईन. घरच्या धन्याची घेती सई, मग गाडीला देते पायीन. घरच्या धन्याची घेती सई, मग गाडीला देती पायीन. नाकात नतानी गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार. माई बाईला जायला, माई बाईला जायला घरच्या धान्याची मला मुबान. घरच्या धान्याची मला मुबा, घरच्या धान्याची मला मुबान. अशी कारंडी माझी लाडी माझ्या संसागरात उभान. अशी कारंडी माझी लाडी माझ्या संसागरात उभान. नाकात नतानी गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार. डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार. माई बाईला जायला काही लागती अशी इलन. माई बाईला जायला काही लागती अशी इलन. चुड्या माझ्या त्या राजसाना गाडी केली या पेशे इलन. चुड्या माझ्या त्या राजसाना गाडी केली या पेशे इलन. नाकात नताने गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार. नाकात नताने गळ्यात हार, बिरुदेवा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार. डोंगर हिरवागार, माया तुझा भंडारा पिवळा जार.
मगाशी गळा म्हणजे.